अहिंसा आणि सत्य या दोन गोष्टींनी आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळवून देणारे महात्मा गांधी यांची एक गोष्ट सांगते मी क्रांती पवार. जगण्याच्या गोष्टी या मालिकेतील एक सुंदर गोष्ट. जेव्हा महात्मा गांधींनी बिहारमध्ये सत्याग्रह केला तेव्हाची ही गोष्ट आहे. एका बडबड्या इंग्रज अधिकाऱ्याने असं सगळ्यांना सांगून ठेवलं होतं की जर महात्मा गांधी जर माझ्यासमोर आला तर त्याला मी गोळीने उडवील, त्याचा मला आता खूप राग आलाय. सगळ्यांना असं त्याने सगळं सांगितलं होतं. दुसऱ्या दिवशी हे महात्मा गांधींना कळालं. महात्मा गांधी म्हणाले, काय करतोय आपण बघूच. आणि त्यांनी निर्भयतेने एकटेच आणि निशस्त्र, कोणतं पण शस्त्र सोबत न घेता त्याच्याकडे जायचा आणि त्याला म्हणायचा की मार मला, असं म्हणायचा त्यांनी निर्धार केला आणि त्यांनी तसंच केलं. दुसऱ्या दिवशी हुकूम सोडल्याचा दुसऱ्या दिवशीच महात्मा गांधी एकटेच निशस्त्र त्या इंग्रज अधिकाऱ्याच्या घरी गेले. तो एकटाच पलंगावर गाढ झोपला होता. पण तरी सुद्धा महात्मा गांधींनी जस काही त्यांना कशाचं भयच नाहीये असं निर्भयतेने त्याला उठवलं आणि उठवलं उठवलं आणि म्हणाले, तुला मारायचंय ना महात्मा गांधीला? हे बघ, हे बघ, तुझ्या समोर हा खुद्द महात्मा गांधी उभा आहे, मार, उडव मला गोळीनी. तो झोपेतच होता. मग आणखी एकदा महात्मा गांधी म्हणाले, अरे मार, आता का थांबलाय? काढ बंदूक आणि मार या महात्मा गांधीला. आता मात्र त्या अधिकाऱ्याला सगळं कळालं. तो म्हणाला, तो लाजवला आणि तो म्हणाला, महात्मा गांधी, मीच काय पण समोर जरी देव जरी आला तरी सुद्धा तुम्हाला मारू शकणार नाही. आणि तो महात्मा गांधींचा भक्त बनला. फक्त निर्भयतेने आणि क्षमाशीलतेने शत्रू सुद्धा महात्मा गांधींचा मित्र बनला. मित्रांनो, निर्भयता हे बाकीच्या शस्त्रांपेक्षा खूप धारदार शस्त्र आहे. आपल्याकडे ते धारदार शस्त्र असलंच पाहिजे. धन्यवाद.